Preview.
Visarwadi धुळे सुरत महामार्गावर टँकरचा अपघात, वाहनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान तर चालक किरकोळ जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी येथे सरपणी नदीच्या पुलावर टँकर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने अपघात. भरधाव वेगातील टँकर डिव्हायडरवर आदळले. टँकर थांबल्याने टळला मोठा अनर्थ, अन्यथा टँकर पुलाच्या खाली कोसळून घडला असता मोठा अनर्थ. धुळे सुरत महामार्गावर दिनांक 18 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास धुळ्याकडून नवापूरच्या दिशेने टँकर क्रमांक JJ 12 BW 6397 हा भरधाव वेगाने जात असताना टँकर विसरवाडी येथील सरपणी नदीच्या पुलाजवळ आले असताना वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. वाहन सरळ पुलावरील दुभाजकावर जाऊन आदळले. या अपघातात वाहनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, तर वाहन चालक राजेंद्र सिंग सूरज सिंग वय 27 राहणार बगड राजस्थान हा किरकोळ जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. हा अपघात वाहन चालक राजेंद्र सिंग हा व्हिडिओ कॉलवर बोलत असताना झाल्याचे सांगितले. वाहन पुलावरील दुभाजकावर आदळल्याने थांबले, अन्यथा 50 फूट पुलाच्या खाली कोसळून मोठा अनर्थ घडला असता. दरम्यान धुळे सुरत महामार्ग हा अपघात मार्ग बनला असून या महामार्गावरील अपघाताच्या घटना थांबता थांबत नसून याबाबत योग्य नियोजन व्हावे अशी मागणी होत आहे. NS Jadhav, NazarBaaz news, Visarwadi.